काही पण हा चांगली उरसाची आली होय, पोरगी चांगलीच आहे. मंदिरात खायची सगळ्यांना असती. यश, आपण आलोय क्रिकेट खेळायला. ये बाडे पोरं येत येते. निलू भाऊ, तुझ्या भाषेत जर आपल्या पोरांना आहे ना काहीतरी थोडं ज्ञान दे, जेणेकरून क्रिकेट खेळायला येतील. त्यांचं काय आहे ना कारण तरी सांग जरा.
आता नॉलेजच्या पलीकडे जर काही गोष्ट असेल तर ती सांगण्यात मजा आहे. हा, वारंवार ग्रुपवर सांगून सुद्धा मुलं असे करतात आपली पोरं.
नाही मग सांग ना काय आहे पोरं यायला
हा,
किती कमी झालं सांग बरं रेशो.
भरपूर भरपूर कमी झाले आता.
हा एवढं का बरं झालं कमी?
उन्हाच्या तडाख्यामुळे कमी झालंय का काय पर्सनल प्रॉब्लेम आहे ते बघावं लागेल प्रत्येक.
पण सगळ्यांना पर्सनल एकदाच एकदाच आले का
हा, बहुतेक बघावं लागेल आता प्रत्येकाला पर्सनली विचारू ना. हा, ठीक आहे, आपण खेळू, आपण जिद्द नाही सोडायची.
बघू आपण जिद्द नाही करायची.
हा, डर के आगे जीते, कितना भी ऊन आने दो.
<laughs>
हाँ, ठंडा पी के मामला गरम करेंगे.
कितना भी करेक्ट.
हाँ,
चला, एक नंबर मज्जा आली. संडेला हेच आपलं रुटीन असतं, म्हणजे जसा वेळ भेटेल तसं आपण क्रिकेट वगैरे खेळत असतो. नंतर आली पोरं, बाकी काय विषय नाही. आज आहे ना अतिशय उत्कृष्ट खेळ केला आहे आमच्या गोट्यांनी. ती तिसरी ओव्हर भरपाई करून काढली.
हा.
हां बरोबर ना?
उलटा फोन धरून काढले. हा मग.
हो. <laughs> तुम्हाला मगाशी मला गेमला बरोबर की नाही?
नाही. हा बरोबर, आजची भरपाई निघलेली आहे म्हणजे म्हणायचं.
आज हा भरपाई केली, थोडीफार केली, पण ती तिसरी ओव्हर ना भरपाई नाही करून काढत करू शकत.
हा. नाही निघूच शकत नाही ती कधी.
बरोबर का निलेश भाऊ? ती तिसरी ओव्हरची आहे ना भरपाई निघू शकत नाही.
डे टू क्लोज
हा, कधीच नाही.
हां, आपल्याला घरी जायचंय आणि घरी जाऊन आपल्याला ना ऊस चालायचंय एका ठिकाणी. ठीक आहे, तुम्हाला कळेल कुठं चाललोय आपण. ठीक आहे. हो, अजून एक गोष्ट म्हणजे आपल्या अनिल भाऊनी ना कल्टी दिली. रात्रीचा दीड वाजता मेसेज केला त्यांनी की मला काय बरं नाही म्हणून. बट ठीक आहे, नसेल बरं. नंतर पण त्यांनी केला होता, बॅग पॅक वगैरे केली होती. पण असो, जाऊ द्या, आपलं झालं. ठीक आहे, आपल्या गाडीचं काम झालं, प्लस खेळून पण झालं. आज आपल्याला थोडी फिजिकल ॲक्टिव्हिटी झाली. नेक्स्ट विकेंड आपण गडावरती कुठल्या तरी, प्रॉमिस. चला मित्रांनो, आपण निघतोय उरसाला. ठीक आहे, तुम्हाला सांगतो urus म्हणजे काय नक्की, काय कसं वगैरे. ठीक आहे, अजिंक्य बाहुबली वाट बघतात आहे, तिथून आपण निघूयात. One of the best character Pratik Kalokhe आणि अजिंक्य भाऊ.
इथं पण ब्लॉग चालू आहे.
अरे बाबा फोन.
ते वाट आपल्या रितेश सरांची, ज्यांची थोडी रितेश वाणी आज ऐकायला भेटेल आपल्याला, होप सो. आता आपण निघालोय, सगळे आले चार जण, आपण डायरेक्ट चाललोय यांच्या स्वप्नील सरांच्या घरी, बोरसाच्या इथं. इथून पण रस्ता आहे का? सांग सांगुटी नाही, chincholi, chincholi गावात, chincholi गावात पोहोचलोय आपण. आपल्या गाव घरापासून किती पाच मिनिटाचा रस्ता.
पाच पाच ते सहा मिनिट.
हा हा, गर्दी तर असणारच ना. ओहो, उरसाची
सर तिकडून चला. अरे
आहे ना, उरसाची चांगली झाली म्हणा.
जाऊ का? चलो.
इथं मंदिर आहे
ए प्रतीक,
आहे पण हा चांगली उरसाची आली होय, गर्दी चांगलीच आहे, मस्त गर्दी तुफान.
लॉक
नाही चालू आहे की ब्लॉक करणं चालूच आपलं आहे पण ना उरूस वाटतोय. मंदिरात जायचं का आपल्याला? हा नाही, आपण ना पहिल्यांदा इथं म्हणजे असं संध्याकाळ चालू आहे रात्रीचं, एक नंबर मस्त वाटतंय मंदिर वगैरे भारी आहे. चला जाऊयात आपण आता स्वप्नील सरांच्या घरी. का राईट लेफ्ट ना?
सगळीकडून ये सब रास्ता गॉड के पास जाता है भाई तेरे को.
हा का, कसलं बुलबुलही आहे पण हा. हा
बुलबुल मी कसं घुसला असेल सांग.
तुम तुमचा विषय का?
बुलबुल
तुमचा विषयच नाही. हा इथून आलोय आपण आता स्वप्नील सरांच्या घरी. हा आपल्या स्वप्नील सरांचा आहे ना राजवाडा आहे. असू दे ना, काय लोड आहे ग ग ग ग ग ग ग केवढी मंडळी आल्यात. नमस्कार. हा मला फोन नाही केला कुणीच. लय हरामी लोक आहे, लय हर लय हरामी लोक आहेत बघ ना. विषयच नाही.
गोरा कर त्याला.
सगळे सगळे चॉकलेट पाहिजे आपल्याकडं. स्वप्न तर लय टाकलेले वाकून वाकून.
का नाही येऊ दे. प्रथमेश जम्प येते,
यांना वाटलं आपल्याला सांगतात का नाही.
जम्प येते. मी मागाशीच आलोय
अरे आम्ही तिकडूनच आलोय, ब्लॉक ब्लॉक पासून चालू झालं
देवपासून चालू, पार यात्रा बित्रा बार यात्रेपासून खातो फुगा झोका. अहो थांबा ना, प्रथमेश येतोय.
म्हणून वेळ झाला आम्हाला.
अरे सर, तुमची वाणी राहिली पुढचं द्या ना काहीतरी.
काय काढा. तो म्हणला मला फॅमिली घेऊन जायचं बाहेर.
आम्हाला असं एकदम ह्याच्या समोर लावल्या वाणी निघत नाही ना.
म्हणलं ठीक आहे.
ठीक आहे.
हे स्वतःच.
कुठला आहे तो गोट्या? कुठे तुमचा तुमचा गोट्या कुठे?
तो गेला बाजारात.
खेळायला खेळायला हाय, चांगली चांगली गर्दी आहे, चांगली गर्दी आहे.
हा
हम्म. मला एक सांगा, urus म्हणजे नेमकं काय?
हा.
urus म्हणजे गावची यात्रा, गावची यात्रा.
नाही, मला माहिती आहे
हम्म.
काय कधी असते, म्हणजे समजा प्रत्येक गावाला ठरलेली असते नाही.
आता यांच्या गावचे त्यांना विचारायला लागेल.
तुम्ही सांगा ना, तुम्हाला तुमच्या गावचे तुमच्या गावचे urus आहेत ना का?
ए, मला नाही विचारतो.
आमच्या गावाला उरूसच नाही देवला.
त्यांच्या गावचे आहे चौदा तारखेला एकदाच असतो.
सांगोडी गावचे आपल्या.
देवला urus नसतो, देवचा urus बीज संत
देवला उरूसच नसतो, फक्त बीज, तुकाराम
हा, तुकाराम
तुकाराम.
बीज.
बीज, संत तुकाराम बीज.
तोच आमचा urus आणि तीच आमची बीज.
हा घ्या.
ओके.
हम्म.
मग काय केवढी क्युरियोसिटी पोरांना.
घरातच घुसलाय आता.
त्याला दोन पत्रवाळ्या द्या कडक.
प्रथमेशला.
सर मांडी घालतेत नाही, काहीतरी करा आता.
अहो सर, विषय काय दुसरं सांगा, वर्कआउट होता.
मांडी नाही आला.
अरे पॅन्ट का नाही घातली एवढी टाईट?
सगळं झालं.
तुला वर देऊ का? थांब जरा मग.
त्याचा आखाडलाय म्हणून
हा काढ.
आता काय काढलंय?
हा. एकदम खाता खाता आखाडलाय म्हणून.
बास बास, आलं लक्षात.
हम्म.
आज ते दोन बघुले काढले,
अरे बघूनच ओळखतील.
आखाडलाय म्हणून.
अख्खी परत पालती केली त्यांनी हा?
हो ना.
आपण दोन मिनिटं नॉर्मल पहिले मध्ये ढिल्ले होते, ऑनलाईन वाईट टाईट झालाय. काल थाईज मारली हेवी वेट.
अरे किती वेळा सांगतो राव.
तूच साईज मारतोय, बाकी सगळे असे बोंबलं दिलं.
हा प्रॉपर मारतो ना सगळे
हम्म.
मी प्रॉपर मारतो.
टाईट असतो,
माहिती
हा, बाकीचे प्र
हा ताईच मारतोय.
माझा फेवरेट पार्ट आहे त्याच्यामुळे.
तेवढाच पार्टी त्याला,
त्यामुळे जावळा त्याला
तेवढाच पार्टी त्याला.
तेरा झाले डोंगराच्या तिकडे.
प्रथमेश, ए प्रथमेश उठ ना.
हम्म.
काय काय थोडा अजून तर
हम्म.
असं म्हणा ना, उठ ना म्हणजे काय.
हा ना,
पाय गोल करून खा.
याला डायरेक्ट थंबनेलला टाक बाई.
एखाद्या
काय झालं? काय झालं?
एवढं पोट भरले म्हणून गुलाबजामुन पाहिजे अजून दोन.
पट्टी द्यायला
मला वाटलं बुट्ट या काय.
हा आपला प्रथमेश, ठीक आहे.
हम्म.
आणि
हे मोठे त्यांचे
<laughs>
एकाला उठता येईना, एकाला उठता येईना, एकाला बसता येईना.
आई ग.
हे आमच्या मोठे मामा काय आहे?
बघ आता.
दोन्ही.
हे सगळं झाले वाले.
अरे बाबा तुला
हा, हे सगळं झालं व्हायला संपले.
नाही माझं
त्याला परत परत बसायचे.
नाही नाही बस आता नाही बसू शकत.
एवढंच एवढंच.
भरलं बा. किती आता किती खाल्ले?
कोशिंबीर काय करू?
कोशिंबीर नाही संपवायची.
अरे दही दूध कुठून ग- गाय मेले ना दोन
ए, चमचा मागवला तू काय बावटे का?
आज काय विषय नाही, आज सगळ्या पोरं आहेत आपल्या, त्यामुळे ब्लॉगमध्ये घ्यायला काय हरकत नाहीये, बरोबर का नाही? हा? मामा तिकडेच गेले.
प्रथमेश आमदार
छोटा सम्राट.
ए भोंड्या,
पिंकी.
टिंक्या, ए भोंड्या,
मी नाही टिंकी का हो? काय विषय?
काय विषय? तुझाच विषय आहे या ब्लॉग मध्ये.
हो नाही.
ब्लॉग चालू आहे म्हणतो, काय विषय?
अरे त्याचा आवाज पण नाही का ना एवढं खाल्ले.
हा ना.
थांब जरा, श्वास घेऊ दे मोठा.
थांब दहा मिनिट, दहा मिनिट, दहा मिनिटं थांब, पचलं काय मग सांगतो.
जागा तर करू दे, जागा तर करू दे. मग पतलं की परत बसतो म्हणला.
बाथरूम जवळच आहे.
चिळकांड्या उडू.
ते जाऊ दे रे, जेवतात ते बाहेर.
येडे काय करता रे?
त्यांचं ताटात उठून
मस्त पनीरची भाजी, चपाती आणि राईस. आपल्या आखी भाऊ खातात ते.
तिकडं दाखव ना.
खाऊ का नको?
का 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 नवीन नवीन गाडी घेतली म्हणून डायरेक्ट गर्दी घातली.
खाऊ का नको? ते गौतम गंभीरवाणी काय?
हा
अरे ते जाऊ दे तुझं. गौतम गंभीरवाणी डाव्या हाताने खातात.
हा मग काय, चावी बघ ना कसली चमकते.
लग्नात नाही आधी कॅमेरा फिरवायची.
हा, तुला जुनीच भेटले होते. हम्म. तुला सगळं वापरलेलंच झालं.
चमचा नाही राव, चाललाय.
भेटतंय ते नशीब म्हणा का हो?
No comments. ते ना टार्गेट मला करतात पण ते लागते दुसरीकडं.
टार्गेट.
आपला
जमकी झालं.
मार खाते वाटतं.
अरे घर घरचा vlog आहे आपल्या. हा त्यांच्या घरी बघायचं त्यांना.
ये.
दाखवतोच मला youtube वर.
youtube ला. हा ना, अहो ते youtube उघडलं, रिफ्रेश केलं तरी याचीच नवीन नवीन व्हिडिओ असतात, नाही याचीच असतात.
मग काय आपण, अरे आपणच ट्रेंडिंगला आहे.
हा ना,
खरे का खरे
ते इंटरेस्ट मध्ये दाखवतं ना, त्याच्यामुळे ते सारखं youtube उघडले की तुझ्याच रील्स नाही तर तुझंच ते सगळं.
नाही, कारण की तू youtube बघत नाही जास्त म्हणून.
नाही, मी नाही बघत youtube.
हा, म्हणून तर माझं येणार ना मग. तू subscribe केलंस ना मला, तू माझा फॅन आहेस ना एक.
हम्म. विषय का नाही.
त्याच्या ऍक्सेंट
चांगले होता मामा.
हजार सबस्क्रायबर झाला त्याच्या ऍक्सेंटच बसत नाही इंग्लिशचा.
दीर्घ श्वास घेऊ दे त्याला.
याला काहीतरी दे रे खायला पाहिजे डबा बिबा.
म्हणजे कोणत्या बाबतीत
अहो जरा ये बघ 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 भाई, ऍपल चालय.
त्याचा भाऊचा विषय नाही.
नवी पोरं.
ऍपल वॉच होतो मी, कमेंट कर चांगले.
घेतलं तुझं?
कसा विषय स्वप्नील सरांच्या करतोय, त्यांना रिटर्न गिफ्ट आलेलं आहे इथे.
बाकी झालं सगळ्यांच्या जेवण ना?
द्या इकडे.
म्हणजे एक डेअरिंग तर कोणाच्या आता बोलला असतं नाही.
हा ना, दे रे इकडे.
नाही, मी केली होती,
कॅडबरीच फोडले त्यांनी.
करणार होतो.
संपत संपत.
अहो, त्याच्यातलीच कॅडबरी काढून घेतली आणि ती तिकडे ठेवली.
काय गेलं?
खायची सगळ्यांना असती.
आता कसं बोल? सगळी रेकॉर्डिंग चालू आहे.
चला बाय.
ओके. नाही नाही, आम्ही टू व्हीलर आणली ती तर टू व्हीलर आहे तुमच्या गाडीपाशी.
सगळ्यांनी टू व्हीलर आणलं.
हो चला.
बाय.
चला, झालं याचं चालू.
नाही नाही, जातो आता स्वप्नील सर.
चला दोन दो- दोन उडवले.
चल ना.
ओ ऋतू सर
आणि सगळ्यात घोटाळा बाज तोच आहे मला.
चला येऊ का?
चला माणसं हम्म.
मांजरी आपण
चालते बस.
प्रति सरांचं म्हणायचे आम्हाला नाही घेतलं. चला की रे मोंड्या
चला ना, चला पुढे चला.
जाऊ.
मागूनच येतो.
चला बाय. डायरेक्ट आता घरी जाऊ.